जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो आहे श्री हनुमान मंदिर येथे. पाहू शकता, आधी देवाचे दर्शन घ्या, कारण प्रत्येक कामाची सुरुवात देवाच्या दर्शनाने झाली तर ती योग्य रीतीने पार पडते. गणपती बाप्पाचे दर्शन घ्या सर्वांनी. जय श्रीराम, जय श्रीराम. चला देवाचं दर्शन घ्या सर्वांनी, हनुमंताचं दर्शन घ्या. श्रद्धा सुपुरी साईबाबांचं दर्शन घ्या. आपण पाहू शकता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जुचंद्र यांच्या महिला आघाडीने आयुष्यमान कार्ड आणि ई कार्ड ई सेवा हा ई श्रम कार्ड यांची सेवा ठेवलेली आहे.
ई श्रम कार्ड.
तरी तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या कार्डासाठी आणि ई श्रम सेवा कार्डासाठी त्वरित यायचं आहे. आपले हृदयनाथ दादा बोलू
माहिती होती.
गुरव साहेब बघितलं काय, हे असंच बोलतात.
ओ दे रे बाबा.
रवी पाटील साहेब.
ओय सचिन, इकडे ते माहिती देतात ते लोक.
हां हां एक मिनिट एक मिनिट आपली माणसं तर दाखवतो.
ते आम्ही माहिती देणार तर काय करणार?
आमच्या ताई नीलम ताई, आमच्या आईच.
हा, बोला. आपल्या महिला वर्गांनी हा कार्यक्रम गाजवल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
जय महाराष्ट्र.
काहीतरी धडाडीने कार्यक्रम करतात, त्यामुळे त्यांचे अभिनंदन.
जय महाराष्ट्र.
ते बोलतात आहे.
सर, ओ सर, जरा उठा, जरा माहिती द्या.
दिली नावं दिली.
जय महाराष्ट्र. आज महिला आघाडीच्या तर्फे आम्ही आयुष्यमान कार्ड आणि ई श्रम कार्ड हा कॅम्प ठेवलेला आहे. याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र, जय महाराष्ट्र. आपल्यासोबत आहेत.
नमस्कार, माझं नाव विशाल धोरे. अ, आज आपण इथे आयुष्मान ईश्रम अ, या गव्हर्नमेंटच्या स्कीमचा कॅम्प लावलेला आहे. तर अ, तर जे आ- आ- आयुष्यमानचे अ, कार्ड आहे त्यासाठी तुमचं राशन कार्ड असणे गरजेचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला दोन योजना भेटतात. एक आयुष्यमान कार्ड, अ, त्या अंतर्गत तुम्हाला पाच लाखापर्यंत गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये अ, मोफत अ, मेडिक्लेमचा फायदा घेता येतो. त्याचबरोबर त्या त्यामध्ये अजून एक अ, ज्यांचे राशन कार्ड महाराष्ट्राचे असतात त्या त्यांच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना ही योजनासुद्धा त्या कार्डमध्ये तुम्हाला अ, मिळते. त्यामध्ये दीड लाखापर्यंत तुम्ही एक वर्षामध्ये मेडिक्लेम करू शकता. त्याचबरोबर ई श्रम कार्डमध्ये जे आपले मजूर असतात किंवा जे कामगार असतात त्यांच्यासाठी हा काम अ, कार्ड गव्हर्मेंटने काढलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला अ, तुमचा बँक पासबुक डिटेल लागते आणि तुमचा मोबाईल नंबर हा आ- आ- आधार कार्डशी लिंक असलेला पाहिजे. त्यासोबत अ, तुम्हाला अ, त्या कार्डमध्ये अ, दोन लाखाचा तुमचा डेथ क्लेम भेटतो. जर तुमचा डेथ झाला कामाच्या ठिकाणी किंवा असा, तर तुमचे जे नॉमिनी असतो त्या अ, ज्या बँकेचा हे आहे तिथे तुम्ही अ, क्लेमसाठी फॉर्म करू शकतात. अ, त्यात तुम्हाला दोन लाखाचा हे हे भेटतो, इन्शुरन्स भेटतो म्हणजे नॉमिनीला. आणि जर ॲक्सिडेंट होऊन सेवन्टी फाय पर्सेंट तुम्ही हँडिकॅप झाले तर एक लाखापर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा मिळतो.
अजून कुठलं कार्ड काढणार आहे का? दोनच. जय महाराष्ट्र. नमस्कार, सचिन सुभाष जुचंद्र आणि सर्व आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जुचंद्रचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, तसेच महिला आघाडी वगैरे आलेल्या तिथे उपस्थित आहेत. आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय, पण सर्वांनी यायचं इथे आणि आपली कार्ड जी आहे ती काढून घ्यायची आहेत. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.